नमस्कार शेतकरी मित्रांनो, A to Z crop farming या चॅनलवरती शेतकरी मित्रांनो आपण बघू शकताय आज रोजी ह्या आले प्लॉटला 4 महिने 5 दिवस झालेले आहेत आणि सध्या कंडिशन बघा प्लॉटची तशीच आहे. मागं मी व्हिडिओ टाकला होता की करप्यासाठी बऱ्याच ठिकाणी थोडंफार करपा जाणवला होता बघा अशा प्रकारे. आणि सध्या आता जी नवीन पानं निघलेली आहेत बघा, ही नवीन पानं आहेत फवारणीनंतर, तर छानपैकी रिझल्ट भेटला आहे आपल्याला करप्यासाठी. तुम्हालाही सुद्धा मी सांगितलं होतं की कोणती फवारणी घ्यायची, स्वस्तात आहे, फक्त फवारणी व्यवस्थित केली तर तुम्हाला रिझल्ट 100% मिळणार आहे. महाग औषधच फवारावं असं काही नाही आहे, फक्त एकच औषध जे बुरशीनाशक आहे ते परत परत न फवारायचं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की 4 महिन्यात आता बघा जवळपास फट्टा मिळत आलेला आहे. एक अर्धा फूट 1 फूट बघा, दोन्ही बेडमधलं अंतर बघा आणि सारखे बेड आहेत बघा, क्वालिटी एकदम सारखीच आहे, काहीच वेगळं नाही आहे फक्त. आणि बाजूचा प्लॉट बघा तुम्ही इकडं, हा बघा मी वारंवार दाखवलं आहे, सांगितलं पण आहे मागच्या काही व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये की ह्या प्लॉटला बायो रूट गार्डची ट्रीटमेंट नाही आहे. या प्लॉटला पूर्णपणे बायो रूट गार्डची ट्रीटमेंट आहे. ट्रीटमेंट म्हणजे काय, फक्त जमिनीतून बायो रूट गार्ड देतो आहे आपण याला आणि वरतून फवारणीतून आपण केमिकल फवारणी करतो, कधी जैविक पण करतो, दोन्ही करतो. तर आपल्याला कंदकूससाठी मेन सडव्यासाठी आणि नेमॅटोडसाठी हे जे बायो रूट गार्ड आहे तर हे चांगल्यापैकी रिझल्ट देत आहे. आणि बघा ह्या प्लॉटला इतर बुरशीनाशक सोडले तरीसुद्धा हा प्लॉट कंट्रोलमध्ये नाही आला. बघा खालचा प्लॉट तर पूर्णच गेला, आता हा फक्त राहिलेला एक 10-20% लागलेला आहे. आणि याची क्वालिटी बघा तुम्ही तिकडे समोर बघा, इथं पण लागलेला आहे. हा बघा, आता हे बघा किती फरक दिसतोय तुम्हीच बघा. आता बघा हा जो बेड आहे ह्या बेडपासून हा वेगळा प्लॉट आहे आणि ह्या बेडपासून हा वेगळा प्लॉट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की एकच प्लॉट असेल तर एक नाही आहे, वेगवेगळे प्लॉट आहेत बघा. आणि याचं अंतर पण जास्त आहे, हे 5 फुटाचे बेड आहे, 5 ते 5.5 फुटाचे बेड आहे बघा. आणि फट्टा पण मिळालेला नाही आहे. आणि हे 4.5 फुटाचं बेड आहे.
अंतर. आणि तुम्ही बघू शकताय ना, बघा ही क्वालिटी बघा आणि इकडची क्वालिटी बघा या प्लॉटची, ज्याला अजून बायोरूट गार्ड सोडलेलंच नाही आहे. आणि याला सुरुवातीपासून बायोरूट गार्ड आहे, म्हणजे महिन्याला 15 दिवसाला जसं मागं पुढं होईल. जर शेतकरी मित्रांनो तुमची जर कंदकूज झालेली असेल, थोड्या प्रमाणात असेल, तर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापरू शकता. असं नाही की तुम्ही लागल्यानंतरच तुम्हाला हे वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीपासून प्रत्येक महिन्याला एक ड्रेचिंग केलेली आहे, त्याच्यामुळे या प्लॉटमध्ये कंदकूज नाही आहे. आत्ता एक जस्ट 1 ते 2 ठिकाणी स्पॉट दिसले होते, पण ते पण स्टॉप आहे अजून. त्याच्यावरती इतर कोणतंही बुरशीनाशक सोडलेलं नाही आपण, फक्त बायोरूट गार्ड सोडलेलं आहे. तर सध्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला कंदकूज मर रोग जो आहे याला कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि एकदा हा ऑक्टोबर महिना निघून गेला की मग तुमचा जो प्लॉट तुमच्या हाती येणार आहे, म्हणजे तोपर्यंत कंद चांगल्यापैकी वाढणार आहे. त्यानंतर थंडीमुळे जे कंदकूज आहे ती थोड्या प्रमाणात कमी होते, म्हणजे त्याच्यावर अटकाव येतो. आणि कंदकूज येण्याचं मेन कारण म्हणजे काय आहे की पर्यावरणात होणारे बदल, जसं की एकदम पाऊस पडणे आणि परत एकदम कडक ऊन पडणे, ह्या टेम्परेचरमुळे, कमी जास्त टेम्परेचरमुळे जी बुरशी आहे ती ॲक्टिव्ह होतात जमिनीमध्ये आणि ते तुमच्या कंदावर, आले पिकाच्या कंदावर प्रभावी म्हणजे अटॅक करतात आणि तिथं कंदकूज व्हायला सुरुवात होते. सुरुवातीला तुम्ही निरीक्षण करा की शेतामध्ये सुरुवातीला तुम्हाला फक्त पाने पिवळे दिसणार आहे, एकदम लागत नाही आहे. हा जो रोग आहे हा एकदम होत नाही आहे. तुम्ही बघा निरीक्षण करून 1 ते 2 दिवस, पहिले 1 ते 2 दिवस तुम्हाला हा जो आता बघा ही जी ग्रीनरी आहे ही थोडी कमी होईल, म्हणजे पिवळेपणा जाणवेल थोडाफार. 2 दिवसानंतर परत तुम्हाला जास्त पिवळेपणा जाणवेल आणि 3 ते 4 दिवसानंतर तुम्हाला हे याच्यातले 2 ते 4 कोंब जे असतात ते पूर्ण पिवळे झालेले दिसणार आहे. आणि तुम्ही जर त्याला 5-6 दिवसानंतर त्याला असं उपटलं की अलगदपणे तर स्टंप खराब होऊन तुमच्या हातात येणार आहे. म्हणजे असा हा प्रकार आहे कंदकुजीचा. याच्यामध्ये 2 प्रकार पण आहेत, एक स्टंपला पण काळे पडणं आणि कंद डायरेक्टली कंद खालीहून बुरशी लागणं, हे असे 2 प्रकार आहेत शेतकरी मित्रांनो. तर हे दोन्हीवर हे रूट गार्ड जे आहे तर प्रभावीपणे नियंत्रण करत आहे. तुम्हाला फक्त सांगितल्या प्रमाणात डोस द्यायचा आहे आणि तेवढं आळवणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आणि रूट गार्ड घरपोच मागवू शकता. धन्यवाद.